प्रथमतः कसं आहे, आपला जो मुंबई गोवा हायवे आहे हा ग्रीन ग्रीन कॉरिडॉर म्हणून आपण डिक्लेअर गव्हर्नमेंटने केलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे की कॉन्ट्रॅक्टरनी ती झाडं रस्ता पूर्ण झाल्यानंतर कमीत कमी झाडं प्रत्येक लावून ती बारा ते तेरा वर्ष त्याचं संगोपन करायचं आहे, हा त्याच्यामध्ये इन्क्लूड भाग आहे. आज परिस्थिती अशी आहे की ही जी परिस्थिती आज झालेली आहे, कारण गेल्या वर्षी मला वाटतं शेखर सरांच्या ह्याच्याने मी एक कमिटी नियुक्ती केली आणि त्याच्यावरती प्रांत नवीन आले, लिंगाडे साहेब नवीन आले आणि त्यांनी मिटिंग घेतली. मला आठवतं ते मी सांगतोय की आणि मग ती झाडं लावा, पन्नास हजार लावा, चाळीस हजार लावा, वीस हजार लावा, काय लावाल ते लावायला सांगितलं आणि मग ती झाडं लावली. आज परिस्थिती अशी आहे, आज बघायला गेलो तर एकही झाड कुठे दिसत नाही, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आज ह्याला कॉन्ट्रॅक्टरला जबाबदारी आहेच, पण प्रथमतः मी पहिल्यापासून मला आठवतंय सतीश बचाव समिती असताना हे अधिकारी आहेत, रत्नागिरी जिल्हा असेल, सम चिपळूण तालुका असेल, अधिकारी येणारे याला सर्वस्वी जबाबदार आहे. त्याचं कारण असं, त्यांना ह्या विभाग विभागाची काय पडलेलंच नाही, जगले काय मेले काय माणसं काय घेणं देणं पडलेलं नाही. तेव्हा पहिले प्रथमतः ह्या अधिकाऱ्यांना सरळ करावं लागेल असं माझं ठाम मत आहे. आणि त्याला आमची कमिटी पूर्णतः रस्त्यावर उतरली तर मग त्यांना फिरणं मुश्किल होईल, कारण हे करावं लागणार, पर्याय नाही त्याशिवाय. कारण काय झालंय, अधिकारी फक्त कागदाचे घोडे नाचवतात, कागद पाठवलाय, येतंय जातंय, हे चालणार नाही. आता आज परिस्थिती अशी आहे, कॉन्ट्रॅक्टर पैसे कमवून मोकळा झालेला आहे, झाडं लावायचं नाव नाही. जर झाडं लावली नाहीत आणि जगवली नाहीत तर आम्हाला आता प्रश्न असा पडलेला आहे, आज ग्लोबल वॉर्मिंगचा विषय आहे, आज जग कुठल्या परिस्थितीवर चाललंय हा विषय राहिला बाजूला. चिपळूणची पिढी, आमची पुढची पिढी जर वाचवायची असेल तर आपल्याला सर्व पत्रकार बंधू असतील, व्यापारी असतील, सर्वसामान्य जनता असेल, त्यांनी रस्त्यावर उतरलंच पाहिजे. ते जर नाही उतरले तर ह्या अधिकाऱ्यांना फोफावतील. आणि ह्या अधिकाऱ्यांना जर सरळ करायची असेल तर प्रथमतः हायवे डिपार्टमेंट जे आहे त्यांना जास्त चरबी आहे, त्यांची चरबी उतरल्याशिवाय या गोष्टी होणार नाहीत. तेव्हा मला असं वाटतंय की सर्वता समिती या गोष्टीला दहा तारखेला आम्ही उपोषण करतोय, उपोषण करणार आणि सर्व आंदोलन करणार. ते आम्ही आंदोलन काय करणार याची जबाबदारी या अधिकाऱ्यांवर राहील. मग ते प्रांत असू देत, कलेक्टर असू देत, नाही तर पोलीस खातं असू देत, आम्हाला आमच्या कामाशी मतलब आहे. जी गोष्ट आम्हाला दाखवले की तुम्हाला ग्रीन कॉरिडॉर होणार किंवा झाडे झाडं लावणार, ती गोष्ट क कॉन्ट्रॅक्टर करतो हा उपकार करत नाही, त्याचे पैसे घेतलेले आहेत, त्याची सर्व सेवा देणं, झाडं जगणं ही कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी आहे. तेव्हा ह्याला कुठेही आम्ही या गोष्टीला थांबणार नाही. आता फक्त आम्ही बोलतोय, आम्ही फक्त सांगतोय, बचाव समितीच्या माध्यमातून त्यांनी बघितलंय की आम्ही चिपळूण शहर, चिपळूण तालुका, चिपळूण शहरातील नागरिक काय करू शकतात. तेव्हा शासनाची पण ही जबाबदारी आहे. तेव्हा मला असं वाटतं की नेते मंडळींनी, शासनाने या गोष्टीचा पाठपुरावा करून या अधिकाऱ्यांना पहिली गोष्ट सरळ करायला पाहिजे. आणि ते जर शासनाने केले नाही तर आम्ही अधिकाऱ्यांना सरळ करणार आणि त्यांची त्यांना जागा दाखवणार.
ओके.
आपण जर असं एखादं निवेदन तयार करून प्रत्येक भागाभागात त्या निवेदनाच्या प्रती देऊन लोकांच्या सह्या घेतल्या आणि उपोषणाच्या अगोदर हे सगळं काम केलं आणि उपोषणाच्या दिवशी शंभर टक्के
ठीक करूया.
ते करूया.
नाही, ते करूया.
वेळ साधारणपणे
हे प्राथमिक चर्चेची गोष्ट.
नाही नाही नाही, आता आपण करूया.
माझे वडिलांचं.
करूया, तो चांगला विचार. आणखी.